नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, वसंत शेवगा शेती या आपल्या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनेलवर मी संजय गायकवाड आपले मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मी नेहमी प्रयत्न करत असतो की शेवगा शेतीविषयीचे ज्ञान, अनुभव आणि मार्गदर्शन तुमच्यापर्यंत अभ्यासपूर्ण व समजण्यास सोप्या भाषेत पोचवावं. प्रत्येक व्हिडिओ तयार करताना माझ्या मनामध्ये नेहमी हाच विचार असतो, हा व्हिडिओ हा शेतकऱ्यांना उपयुक्त पडला पाहिजे, तुमच्या शेतीला दिशा मिळाली पाहिजे. आणि हे करत असताना जेव्हा तुम्ही फोन करून, कमेंट करून मनापासून कौतुक करत असता, तेव्हा तुमचं हेच प्रेम मला पुन्हा जोमानं पुढे जाण्यासाठी बळ देत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वसंत शेवगा शेती प्रत्यक्ष दाखवणार आहे, जिथं परिश्रम, श्रद्धा आणि शास्त्र यांचा संगम घडलेला आहे. तुमच्यासारखे अनेक शेतकरी हे वसंत शेवगा शेती प्रत्यक्ष पाहण्यासाठी, शिकण्यासाठी, मार्गदर्शनासाठी इथं येऊ इच्छित असतात. म्हणूनच म्हटलं आज काहीतरी वेगळं दाखवूया. चला तर मग पाहूया वसंत शेवगा शेतीचा हा प्रेरणादायी प्रवास. आता आपण पाहत आहात तो प्लॉट नंबर 1 आहे. आमच्या शेतीचा, या शेवगा शेतीच्या प्रवासाचा एक हृदयस्थ भाग. इथं प्रत्येक झाड म्हणजे शांत प्रार्थनेत उभं असलेलं जणू मंदिर. आता 15 नोव्हेंबरला आणखी प्लॉट नंबर 6मध्ये आणखी 2 एकरावर नवीन शेवगा लागवड उभी राहणार आहे. मागील 2 वर्षापूर्वी आम्ही जुनी पारंपरिक लागवड काढून झिगझॅग पद्धतीने वैज्ञानिक पद्धतीवर आधारित नवीन शेवगा लागवड उभी केली आणि या लागवडीवर आधारित या लागवडीवर आजवर या शेवगा शेतीमध्ये हजारो शेतकरी या झिगझॅग पद्धतीच्या लागवडीवर उभे राहून ते चांगलं सर्वोत्कृष्ट उत्पादन देखील घेत आहेत. आज या पद्धतीने उभी राहिलेली झाडं आमच्या प्रयत्नाचं, शिस्तीचं आणि अभ्यासपूर्ण शेतीचं जिवंत उदाहरण ठरली आहेत. ही शेवगा लागवड ही जी पद्धत आहे हा फक्त बदल नाही, तर ती विचारात झालेलं एक आमूलाग्र बदल आहे. पारंपरिकतेतून प्रगतशीलतेकडे उचललेलं हे एक मोठं पाऊल आहे. शेतकऱ्याच्या हाताची मेहनत, विचारांचा प्रयोग आणि निसर्गाचा आशीर्वाद याचं सुंदर मिश्रण या माळरानावर उमटलं आहे. आपण जो व्हिडिओ पाहत आहात तो 30 ऑक्टोबर रोजी शूट केलेला आहे. या प्लॉटची दुसऱ्या वर्षाची पंजा छाटणी ही आम्ही 15 सप्टेंबरला केली होती आणि फक्त 45 दिवसातच झाडं पुन्हा नव्या हिरवाईनं न्हालेली आहेत. आतापर्यंत आम्ही 2 वेळा शेंडा छाटणी केली असून प्रत्येक फांदीवर फक्त एकदा शेंडा छाटणी करून ती फुलावर येऊ देतो. ही आमची ठाम आणि अनुभवसिद्ध पद्धत आहे.
या प्लॉटची दुसऱ्या वर्षाची पंजा छाटणी 15 सप्टेंबरला केल्यानंतर अवघ्या 45 दिवसामध्ये ही झाडं आज फुलावर येताना दिसून आहेत. आज तुम्ही पाहू शकता की प्रत्येक झाड गोल, डेरेदार, भरगच्च हिरवाईनं सजलेलं आहे. शेवगा शेतीमध्ये पावसाळी मध्यान्ह मुख्य छाटणी केल्यानंतर आपण नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीने पावसाळी झाडांची वाढ पूर्ण करत असतो आणि पावसाळी दिवसामध्ये झाडांची वाढ पूर्ण झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये जे ऑक्टोबर हीट तयार होत असते त्या हीटमध्ये आपण झाडांमध्ये एक प्रौढ अवस्था घडवून आणत असतो आणि ह्या प्रौढ अवस्थेमध्ये झाडांची फांदी ही पकते आणि झाडं फुलावर नैसर्गिकरित्या फुलावर येण्यास सुरुवात करतात आणि हीच ती वेळ असते, हीच ती संधी असते झाडांना फुलावरती घेऊन येण्याची. झाडांची वाढ नियंत्रित करून नोव्हेंबर महिन्यामध्ये झाडं फुलानं भरलेलं शेत आणि डिसेंबर महिन्यामध्ये फळानं भरलेलं शेत, जे की जानेवारीमध्ये शेंगांची तोडणी करत असताना हे आपण तो एक उत्सव साजरा करायचा असतो आणि चांगली बाजारपेठ आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये दिसून येते आणि ह्याच संधीचं आपल्याला प्रत्यक्षामध्ये रूपांतर करून दाखवायचं असतं. तुम्ही पाहू शकता प्रत्येक झाडावर सरासरी 20, 30, 40 फांद्या असून प्रत्येक फांदीत एक नवा जीवनरस, नवी आशा, नवी शेती क्रांती फुलताना दिसते आहे. ही फक्त शेवगा शेती नाही, ही शेतकऱ्याच्या निष्ठेची, ज्ञानाची आणि ध्येयवेडाची जिवंत कहाणी आहे, जिथं प्रत्येक पान सांगतंय शेती बदलते आणि भविष्य हिरवं होत आहे. आपण पाहत आहात तो आमचा वसंत शेवगा शेतीचा प्लॉट नंबर 1 आहे, जिथं मातीचं प्रेम, श्रमाचं तेज आणि शेवग्याचं सौंदर्य एकत्र गुंफलेलं आहे. या 4.5 एकराच्या शेतात तब्बल 5300 झाडं आहेत आणि आश्चर्य म्हणजे प्रत्येक झाड एकसारखं समतोल आणि तंदुरुस्त आणि जगण्याचं प्रतीक. स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि शिस्त ही फक्त आमची सवय नाही, तर हीच आमच्या शेतीची खरी ओळख आहे. मागील 8 वर्षापासून आम्ही पूर्ण वेळ शेवगा शेती करत आहोत आणि 8 वर्षापासून या झाडावरचं आमचं प्रेम इतकं खोल आहे की आम्ही रोज सकाळी पहिल्यांदा त्यांना पाणी, अन्न आणि काळजी देतो आणि मग स्वतः जेवतो. हे फक्त झाड नाही, आमच्या कुटुंबातील एक सदस्यच आहेत. त्यांना काय हवं, काय नको ते पाहताना आम्ही त्यांच्याशी बोलतो आणि खरं सांगायचं झालं तर या झाडांनाही आमचं प्रेम कळतं. म्हणूनच तर ती आज एवढी फुलली आहेत. या झाडाने आम्हाला खूप काही दिलं आहे, आयुष्याचं खरं आरोग्य, आर्थिक स्थैर्य आणि मनाचं समाधान. ज्या दिवशी आम्ही शेवगा लागवड सुरू केली त्या दिवसापासून आजपर्यंत या झाडाने कधी अडचण येऊ दिली नाही.
उलट प्रत्येक वेळी साथ दिली. आम्ही फक्त झाडावरच प्रेम नाही केलं, तर मातीवरही तितकं प्रेम केलं आहे. ही काळी आई जी आपल्या मेहनतीचं प्रत्येक थेंब ओळखते, ती आम्हाला दर महिन्याला म्हणजे दर हंगामाला भरभरून फळ, फुलं आणि समाधानाचं वरदान देत असते. आमच्या शेतीचं खरं वैशिष्ट्य म्हणजे नैसर्गिक पद्धतीचा अंगीकार. म्हणजे आम्ही शेवगा शेतीमध्ये जास्तीत जास्त नैसर्गिक द्रव्यांचा अवलंब करत असतो. प्रत्येक बांधावर जीवामृत, शेवगा पानाचा अर्क, अन्नदाता स्लरी, तसेच सेंद्रिय कल्चर वापरत असतो. पशुपक्षी खतांची निवळी करून, तसेच शेती मातीमध्ये भर देऊन, मधमाशांचा अधिवास, मुंग्यासाठी संरक्षण, हे सगळं आमच्या म्हणजे निसर्गाशी संवादाचा एक भाग आहे. शेतात आलेला प्रत्येक पाहुणा म्हणतो, ही शेवगा शेती नाही, ही एक जिवंत प्रयोगशाळा आहे. कारण इथं फक्त उत्पादन नाही, इथे संवेदनाही उगवतात. शेकडो शिक्षण फलक लावलेले आहेत, जे प्रत्येक शेतकऱ्याला ज्ञान देतात. कारण आम्हाला वाटतं, शेती फक्त करायची नसते, ती शिकवायचीही असते. या अनुभवातून जन्माला आलेलं आमचं पुस्तक शेवगा शेती एक वरदान हे आज 1600पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या हातात आहे. आणि ते शेतकरी जेव्हा सांगतात, सर तुमच्या पुस्तकामुळे आमचं आयुष्य बदललं, तेव्हा वाटतं हीच आमच्या तपस्येची खरी पूजा आहे. म्हणजे आमच्या कुटुंबाची ही 8 वर्षाची अखंड साधना आज हजारो शेतकऱ्यासाठी प्रेरणा बनली आहे. जेव्हा लोक आमचं शेत पाहून थक्क होतात, भारावून जातात, त्यांच्या डोळ्यातलं कौतुक आणि मनातली भावना पाहून आमचा सारा थकवा दूर होत असतो. हेच प्रेम, हीच दात आम्हाला पुन्हा नवा जोमाने पुढे जाण्याचं बळ देते. आजवर आम्ही शेवगा शेतीत अनेक संशोधनात्मक प्रयोग केले आहेत, जे लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तेव्हा शेतकरी बांधव आत्मविश्वासाने, अभिमानाने आणि शास्त्रीय पद्धतीने शेवगा शेती करतील. आमची वसंत शेवगा शेती ही केवळ शेती नाही, तर एक जिवंत प्रेरणास्थळ आहे, जिथं प्रत्येक झाड, प्रत्येक फांदी आणि प्रत्येक दिशेला एक अर्थ आहे. संपूर्ण 6.5 एकरा एवढ्या क्षेत्रफळामध्ये शेवगा लागवड उभी असताना तिथं 6 प्लॉट आम्ही वेगवेगळे प्लॉट उभे केले आहेत. प्रत्येक प्लॉटला आम्ही नंबर आणि नाव दिलं आहे, कारण प्रत्येकाचा स्वभाव, जमिनीचा उतार आणि वाढीची कहाणी वेगळी आहे. ही ओळख आम्हाला प्रत्येक प्लॉटकडे प्रेमाने आणि शिस्तीने पाहण्याचं बळ देते. जमिनीला दक्षिण उत्तर उतार असल्याने पाण्याचा निचरा नैसर्गिकरित्या व्हावा या दृष्टीने आम्ही दक्षिण उत्तर या चालीला लागवड केलेली आहे. पण शेवगा लागवडीत दिशा महत्त्वाची असतेच, पण जमिनीचा उतारही त्याहून जास्त महत्त्वाचा ठरतो, कारण निसर्गासोबत सुसंगती साधणारी शेतीच टिकून राहत असते. आणि हाच विचार आमच्या प्रत्येक प्रयोगामागे उभा असतो. इथं आल्यावर शेतकऱ्यांना जाणवतं शेवगा शेतीचा किती सखोल अभ्यास होऊ शकतो. या वनस्पतीवर इतका अनुभव, निरीक्षण आणि लेखन एकत्र झालं आहे की एखाद्या विद्यापीठातही इतका संशोधनात्मक दृष्टिकोन सापडणार नाही. मी स्वतः 1000 पानांचं लेखन केलं आणि त्यासोबतच शेवगा शेतीवरील 90 कविता देखील लिहिल्या आहेत, ज्यातून शेवग्याचं विज्ञान, सौंदर्य आणि शेतकऱ्याशी असलेलं नातं हृदयस्पर्शीपणे उमटलं आहे. ही वसंत शेवगा शेती निर्माण करताना आम्ही अखंड मेहनत, निष्ठा आणि श्रद्धा एकत्र केली आहे. वसंत हे नाव फक्त ऋतूचं प्रतीक नाही. जसा वसंत ऋतू निसर्गाला नवजीवन देत असतो, तसा हा वसंत शेवगा शेतकऱ्याच्या आयुष्यात एक नवी उमेद, नवी हिरवाई आणि नव्या संधीचं दार उघडतो. वसंत ऋतूत जसं वातावरणामध्ये सुगंध पसरतो, तसंच आमच्या शेवग्याचं सौंदर्यही शेतभर दरवळत असतं. आपण पाहत आहात हा प्लॉट नंबर 2 आणि हा प्लॉट नंबर 3. म्हणजे आमच्या शेतीमध्ये प्रत्येक प्लॉटची रचना ही वेगवेगळी केलेली दिसून येते. इथं आम्ही संरक्षणात्मक काही कॅमेरेज बसवलेले आहेत. प्रत्येक बांधावर नैसर्गिक खतांचा वापर करत असताना कुठं शेवगा पानांचा अर्क, कुठं जीवामृत, कुठं अन्नदाता स्लरी असा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही इथं वापर करत असतो. शेवगा गोणी भरणी स्टँड हा प्लॉट नंबर 3 आणि ह्या प्लॉटची छाटणी आम्ही 10 ऑक्टोबर रोजी केली होती, जे की फक्त 3 आठवड्यामध्ये झाडाशी भरून आलेले आहेत आणि पहिली शेंडा छाटणी ही काल पार पडलेली आहे. म्हणजे इथं तुम्हाला अभ्यास करण्यासाठी सर्व आवश्यक जे आहे ते सर्व बोर्ड फलकातून आम्ही इथं दर्शवलेलं आहे. हे प्रत्येक झाड यावर्षी आमच्या शेतीमध्ये कुठंही खोडकीड फार नगण्य, म्हणजे पहिल्या फेरीमध्ये आम्हाला 15 झाडं, 5500 5300 झाडामध्ये 15 झाडं दिसून आली, तर दुसऱ्या फेरीमध्ये आम्हाला फक्त 12 झाडं दिसून आले. म्हणजे इतकी झाडं फक्त 27 झाडं आम्हाला एकूण खोडकीड झालेली दिसून आली. म्हणजे आम्ही यावर्षी काय संरक्षणात्मक उचललेली पावलं यामुळे आम्हाला खोडकिडीची समस्या दिसून आली नाही. शिवाय 5300 झाडामध्ये मुख्य छाटणीनंतर, पंजा छाटणीनंतर कुठेही आम्हाला एकही झाड ला फुटवा आला नाही किंवा ते खोड सडून गेलं आणि मूळ सडून गेलं असं कुठेही झालं नाही. म्हणजे 100% झाडं ही फुटवं घेऊन उभी राहिलेली आहेत, जे की प्रत्येक झाड एक समान असं उंच बहरलेलं दिसून येतं, जिथं एक समान उंची आणि फुलावर आल्यानंतर एक समान झाडावरती फुलावस्था ही दिसून येत असते. म्हणजे आम्ही हा प्लॉट डिसेंबरमध्ये फुलानं भरून आलेला असेल तर 1 नंबर, 3, 4 नंबर आणि 5 नंबर हे 3 प्लॉट ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत फुलानं भरून आलेले दिसून येणार आहेत. तर अशी ही आपली वसंत शेवगा शेती, जिथं शेतकरी दररोज अभ्यास करण्यासाठी नियमित वेळ घेऊन येत असतात आणि आम्ही त्यांना मार्गदर्शनासाठी नेहमी तिथं उभा असतो, जे त्यांना शेवगा शेतीचं संपूर्ण सखोल ज्ञान देण्याचा आमचा प्रयत्न हा दररोज निरंतर सुरू असतो. आणि ही फक्त सेवा आहे, जे की आम्ही आमची शेती, उद्योग आणि सर्व सांभाळून शेतकऱ्यांना वेळ देत असतो, त्यांना मार्गदर्शन करत असतो. इथं जे बोर्ड वगैरे आम्ही उभा केलेले आहे, तर या प्रत्येक बोर्ड हा एक मार्गदर्शक शेवगा शेतीचा अभ्यास करण्यासाठी शेतकऱ्यांना उपयुक्त ठरतील असे आम्ही बोर्ड उभा केले. आणि शेवगा शेतीमध्ये एक अभ्यास, एक संशोधनात्मक दृष्टिकोनातून आम्ही काम करत असताना अभ्यासपूर्ण माहिती फलक देखील इथं असं उभा केलेले आहेत आणि यातून आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो, जे की काही मजकूरसुद्धा असे पूर्ण सविस्तर असे नमूद केलेले आहेत. अशी ही आपली वसंत शेवगा शेती, जिथे एक निसर्ग संगीत जे मनाला शांतता देतं, शेतकऱ्यांना प्रेरणा देत असतं. या सगळ्या प्रवासामध्ये आम्ही शेवगा म्हणजे शेती करत असताना शुद्ध भाव, निष्ठा आणि शेतकरी सेवेचा संकल्प हा कायम ठेवला आहे. की तुम्ही हा प्लॉट नंबर 4 आणि खाली जाऊन प्लॉट नंबर 5, जे की ह्या प्लॉटमध्ये एकूण 2300 झाडं इथं आज अशी डौलदार उभी आहेत. आणि ह्या प्लॉटची छाटणी जी आहे ती 20 सप्टेंबर रोजी केली होती आणि ते झाडंसुद्धा आज फुलावर येत आहेत. जसे की आता तुम्ही पाहू शकता, असं प्रत्येक झाड फुलावर आज येत आहे आणि या नोव्हेंबर महिन्यामध्ये हे संपूर्ण शेत असं फुलानं भरून आलेलं असेल. ही झिगझॅग पद्धतीने शेवगा लागवड केलेली, जे की 2 ओळीतलं अंतर, 2 रोपातील अंतर, म्हणजे इथं फूल असो किंवा पाला असो, फूल फळ व्यवस्थापन करत असताना किंवा पाल्याचं उत्पादन असं दुहेरी उत्पादन घेण्याच्या दृष्टीनं ही आम्ही शेती करत असताना ही लागवड पद्धत विकसित केली आणि यामुळे आम्हाला दुहेरी उत्पादन घेताना उत्पादन देखील तितकंच मिळत असतं. जसे की आता काही ठिकाणी जी रोपं राहिलेली आहेत तिथं लावण्यासाठी आम्ही अशी नर्सरीसुद्धा छोटीशी केली आहे की तिथं आता आम्ही येणाऱ्या 15 दिवसामध्ये ती रोपं जी गेलेली आहेत ती जागा आम्ही भरून काढत असतो. तर अशी ही शेवगा शेती. या सगळ्या प्रवासामध्ये आम्ही शेतकऱ्यासाठी नेहमी काम करत असताना मन नेहमी निर्मळ राहावं, विचार नेहमी योग्य मार्गावर राहावेत म्हणून आम्ही स्वतःच्या हाताने हे विठ्ठल मंदिर उभारलं. हे मंदिर आमच्या शेतीचं हृदय आहे. दररोज काम सुरू करण्याआधी आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेतो आणि मगच हातामध्ये माती घेतो. देवाच्या साक्षीने सुरू झालेली ही शेती आमच्यासाठी भक्ती आणि कर्तव्य यांचं सुंदर मिलन. आज हजारो शेतकरी या कार्यातून प्रेरणा घेत आहेत आणि त्यांच्या प्रगतीत आम्हाला आमच्या समाधानाचं फळ दिसतं. हाच आमचा आनंद, हाच आमचा वसंत. वसंत शेवगा शेती म्हणजे एक संस्कार, एक संदेश की जेव्हा शेती विज्ञानाशी, श्रद्धेशी आणि प्रेमाशी जोडली जाते तेव्हा ती फक्त उत्पादन देत नाही, तर ती प्रेरणा निर्माण करत असते.